आज तेवीस मार्च दोन हजार पंचवीस आजचा दिवस दोन कारणानं दिनविशेष आहे. एक, देशाच्या अशा महान वीराने आपलं बलिदान केलं होतं, शहीद भगतसिंग, शहीद राजगुरू आणि शहीद सुखदेव यांचा शहीद दिन म्हणून आजचा दिवस साजरा होतोय. तर दुसरीकडं फिफ्थ रॉयल मराठा, ज्या मराठा बटालियननं पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये संपूर्ण जगाला आपली शौर्यगाथा दाखवली, असा फिफ्थ रॉयल मराठा यांचा दोनशे चोवीसवा वर्धापन दिन आज अयोध्या या नगरीमध्ये साजरा होतोय. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून फिफ्थ रॉयल मराठा या बटालियनचे माजी सैनिक या ठिकाणी आलेले आहेत. असंख्य माजी सैनिक आलेले आहेत, ज्यांना जमेल ते आलेले आहेत. मात्र काहींना आज स्वतःचे काही कामकाज असतील किंवा काही व्यत्यय असेल त्यामुळे काही येऊ शकले नाहीत. त्यांना आम्ही आज दाखवणार आहोत नेमके आजच्या या कार्यक्रमाला कोण कोण आलेले आहेत. खरं तर आज म्हणजे तेवीस मार्च, चोवीस मार्च आणि पंचवीस मार्च तीन दिवस फिफ्थ रॉयल मराठानं वेगवेगळे कार्यक्रम आपल्या या माजी सैनिकांसाठी ठेवलेले आहेत. हे एक स्नेह मनो मिलन या ठिकाणी होत आहे. खूप एक चांगला असा कार्यक्रम. खरं तर कर्नल धैर्यशील जगदाळे साहेब जे या बटालियनचे कमांडिंग ऑफिसर आहेत सध्याचे, त्यांच्या आधिपत्याखाली बटालियन हे कामकाज करते आणि एक उत्कृष्ट काम करत असताना या ठिकाणी हा रेजिंग डे आज साजरा होतोय अयोध्या इथं. आणि म्हणून आपण आता बघणार आहोत या कार्यक्रमामध्ये नेमके महाराष्ट्रातून कोण कोण आलेले आहेत, कारण जे आलेले नाहीत लोक त्यांच्यासाठी आम्ही ओळख करून देणार आहेत नेमके या कार्यक्रमाला कोण कोण आलेले आहेत. या ठिकाणी अंकुशजी धुमाळ मेजर या ठिकाणी माझ्यासमोर आहेत. काय सांगाल मेजर, आज आपण या ठिकाणी आलेला आहात. खरं तर दोनशे चोवीसवा वर्धापन दिन बटालियन साजरा करते. या निमित्तानं आपण बघतोय मागेही असंख्य असे माजी सैनिक त्यांचे परिवार या ठिकाणी दाखल झालेले आहेत. काय सांगाल याबद्दल?
मी अंकुश धुमाळ, माजी सैनिक, या फिफ्थ रॉयल मराठा बटालियनचे दोनशे चोवीस राजेंद्र मानण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यातून येथे एकत्रित झालेलो आहेत आणि या अवसर शुभ अवसर पर मला खूप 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 ढेर सारी मी आपण आलेल्या सर्वांना ढेर सारी बधाया देतो. आणि दुसरं असे की महाराष्ट्रातील सर्व फिफ्थ रॉयल परिवार यांनी आपल्या वेळेत जो की अमूल्य वेळ काढून या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि त्यामुळे या साजऱ्याचा जो की दोनशे चोवीस वा वर्धापन दिन आहे आणि त्या वर्धापन दिनामध्ये जो की आपण या ठिकाणी सर्व सामील झाले आणि त्यांनी जो की आपला उत्साह पाहून आम्हाला असे वाटते की हा एक फिफ्थ रॉयल मराठाचा बहादूर जवान आहे आणि यासोबतच जवानासोबतच बहादूर जेजू साहेबान, बहादूर अफसर साहेबान हे सर्व या ठिकाणी एकत्रित येत आहेत आणि त्यामुळे कर्नल धैर्यशील जगदाळे साहेबांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. त्या कार्यक्रम आयोजित केला त्यांना मी मनापासून पुनश्च खूप खूप ढेर सारी शुभकामना देतो. राम राम, नमस्कार.
हां बोला.
बोला.
हवालदार संतोष शिंदे, दोन हजार एकवीस मध्ये रिटायरमेंट.
अच्छा, आपण बघू शकतो परिवारासह हे सगळे आलेले आहेत. या ठिकाणी साहेब, आपलं नाव आणि थोडंसं रिटायरमेंट कोणत्या वर्षी झाली?
हवालदार जालिंदर जाधव.
आ
हवालदार जालिंदर जाधव.
अच्छा, रिटायरमेंट कोणत्या वर्षी झाली तुमची?
दोन हजार एक.
दोन हजार एट आठला.
हां, दोन हजार एक.
अच्छा, एकला. अच्छा, आपण बघू शकतो सगळे हे मेजर. आपलं नाव म्हणता काय म्हणजे?
लास्ट नाईट निलेश शिरसाट.
अच्छा, कोणत्या वर्षी रिटायरमेंट झाली?
अठराला.
दोन हजार अकरा. आपण बघू शकतो यंगस्टर आहेत म्हणावं लागेल. खरं तर मी दोन हजार ब्याण्णव आपलं सॉरी एकोणीसशे ब्याण्णवला मी एस ओ एस झालतो. त्यानंतर आम्ही एक व्हिडिओ सगळ्यांना करतोय तयार. या ठिकाणी बघतोय संजयजी पवार आहेत.
संजय पवार.
अरे वा वा. आपण बघू शकतो किती आनंदी वातावरण आहे बघा. खरं तर दुपारचं जेवण आज तेवीस तारखेला सहपरिवार या ठिकाणी फिफ्थ रॉयल मराठाचे माजी सैनिक आपल्या परिवारासह आलेले आहेत आणि एक वेगळा उत्साह या ठिकाणी आम्ही पाहतोय. या ठिकाणी हा बघा उत्साह, हा उत्साह बघू शकताय तुम्ही, किती जबरदस्त उत्साह आहे. खरं तर हा शब्दानं व्यक्त न होणारा उत्साह आहे. आणि इकडे बघा या सगळ्यांचा उत्साह किती बघा भेटण्याचा. मी तर असं म्हणेन की या ठिकाणी एकमेकाला जे स्वागत केलं जातंय, भेटलं जातंय, हे कदाचित सर्वोच्च सन्मान मी म्हणेन या ठिकाणी आहे. नाव सांगा मेजर.
विजय पाटील.
Vijay Patil major. Vijay Patil major आपण ओळखले असतील, जे जुने असतील, जे नंतर आलेले आता त्यांना ओळखी नसतील. मेजर नाव सांगा तुमचं.
जनार्दन पांचाळ. ओळखत नाही का माझं नाव आता?
मी ओळखतो, मला नाही पाहिजे, जरा तुम्ही नाव सांगा फक्त.
जनार्दन हवालदार जनार्दन पांचाळ.
हे पांचाळ मेजर आपण बघितलं असेल. आणि हे यासाठी की जे आलेले नाहीत त्यांच्यासाठी थोडंसं आपण या ठिकाणी
दिलीप मोहोट, चार्ली कंपनी.
हो चार्ली कंपनीचे अगदी हो हो thank you.
तुमचे मेसेज पाहतो मी, व्हॉट्सअप प्रोग्रामही पाहतो.
हे बघू शकता आपण. मेजर नाव सांगा ना जरा, नाव सांगा ना तुमचं.
गुणवंत कोंडे.
हो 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 ठीक आहे. सहपरिवार आपण बघू शकताय, एक वेगळा आनंद या ठिकाणी सगळे घेत आहेत. आणि हे मी मुद्दाम आपल्याला, अरे वा नारायण काटकर मेजर कुठे आहेत ते आणल्यात का? आपण बघू शकताय सगळे सहपरिवार आलेले आहेत आणि यांचा आनंद खूप मोठा आहे या ठिकाणी. इकडेही बघूया जरा आपण. मेजर तुमचं नाव सांगा जरा, नाव सांगा, सांगा नाव सांगा ना.
प्रकाश गोंधळी.
आणि कोणत्या वर्षी रिटायर झाला?
दोन हजार
दोन हजार दोन हजार चार. बघा आनंदी वातावरण आणि सहपरिवार. प्रकाश गोंधळी मेजर. हो हो हे मी माझ्या माझ्यासाठी नाही गेलो, जे आले नाही त्यांच्यासाठी बघण्यासाठी, म्हणजे तुम्हाला ते ओळखावं म्हणून सांगायला. आपण बघू शकताय की सगळ्यांना या ठिकाणी परिवार सह हा आनंद या डायनिंग हॉलमध्ये घेत आहेत. एकच मिनिट, इथं थोडंसं आपण बघूया.
मेजर मेजर तुमचं नाव नाव सांगा पूर्ण नाव सांगा ना पूर्ण.
Govind Shripat Mahadik, motor platoon.
Govind Mahadik major आहेत या ठिकाणी. आणि कोणत्या वर्षी रिटायर झाला?
दोन हजार सहा मध्ये.
दोन हजार सहा. हे बघा, यंगस्टर सगळे मागं आहेत आणि यांनाही आपण बघा जरा. मेजर, तुमचं नाव पूर्ण?
प्रशांत शेलार.
अच्छा, कोणत्या वर्षी रिटायर झाला?
दोन हजार चौदा साली.
दोन हजार चौदा साली. आपल्या सहपरिवार हे सगळी मंडळी आले.
अरविंद मतकर, दोन हजार सतरा साली एम टी प्लाटून.
अरे वा, एम टी प्लाटूनमध्ये रिटायर झाला.
अमर गाय गायकवाड, ब्राव कंपनी, दोन हजार सतरामध्ये रिटायर झालो.
ब्रॅवो माझी कंपनी ती आहे, ब्रॅवो कंपनी. नक्कीच बघू शकता किती आनंद आहे बघा, हा सगळा आनंद. अरे वा, किती वा वा. नाव नाव सांगा जरा पूर्ण.
लक्ष्मण सोपान जाधव,
बघितलं का, लक्ष्मण जाधवना बघताय आपण आणि अतिशय चेअरफुल आपण बघू शकताय. नाव सांगा आणि कोणत्या वर्षी रिटायर
बालाजी यशवंतराव जाधव, अल्फा कंपनी, दोन हजार पाच.
कोणत्या कोणत्या वर्षी रिटायर झाला तुम्ही? दोन हजार पाच मध्ये.
भोसले साहेब रामराम.
हो, राम राम. तुम्ही
नामदेव सर्जेराव कुंजीर, एस पी कंपनीतून रिटायर झालो मोटर प्लॉटातून दोन हजार एक मध्ये.
दोन हजार एक. लक्ष्मण, आपण कधी रिटायर झाला?
मी दोन हजार आठला कपूरथला.
हे आपण याच्यासाठी बाकीच्यांना कळावं म्हणून सांगायला.
हा, कपूरथला, हा कपूरथला रिटायर झालोय.
ठीक आहे, thank you thank you thank you thank you. आपण बघू शकता हा उत्साह पूर्ण बटालियनचा आहे या ठिकाणी. हे जे जरा आपण कोणत्या वर्षी रिटायर झालात?
मी दोन हजार अठरामध्ये रिटायर झालो.
नाव काय पूर्ण तुमचं?
रत्नराय डांगे, नाईक रत्नराय डांगे.
हां, अच्छा सर, आपण
दोन हजार सतराला रिटायर झालो.
नाव सांगा.
नाव लास्ट नाईक प्रवीण लेंबे.
फिफ्थ रॉयलला सगळ्याला कळावं की कोण कोण आलं होतं हे मी दाखवायचा प्रयत्न करतो या ठिकाणी. सर आपण?
हवालदार रामेश्वर लवळे, दोन हजार एकला रिटायर झालो.
अच्छा, मी हनुमंत भोसले. एकोणीसशे ब्याण्णवला मी भा म्हणजे ब्रॅवो कंपनीतून एस ओ एस झाले होतो. मी साडे नऊ वर्ष सेवा केली होती. तसं माझा डिस्चार्ज होता, त्याच्यामुळं कंपॅसनेट ब्रॅवो कंपनी.
कंपनीमध्येच होतो.
अरे वा, आम्ही खूप ब्रॅवो कंपनीला खूप पुढे नेण्याचा अगदी साडे माझं Bravo company, Bravo platoon सहा.
कोणते प्लाटून? platoon आम्ही
हां, अच्छा. आपण बघू शकता सहपरिवार ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत आणि एक आनंद वेगळा घेताना या ठिकाणी दिसतात. नाव सांगा ना जरा.
आणि धोंडराम भोसले, एम टी वाले.
अरे हा, धोंडीरामजी नमस्कार.
विसरला का काय की?
हो, नाही नाही, नाव याच्यासाठी आहे, माझ्यासाठी नाही आहे, तर बाकीच्यांना कळावं की कोण कोण आले होते. सर, ना तुमचं नाव आणि रिटायरमेंट कधी झाली?
दोन हजार तीन रामचंद्र रोकडे.
अच्छा,
Navnath Jadhav, Bravo company, platoon number सहा.
वा वा, हो हो, अरे वा, ना, ठीक आहे ठीक आहे, बोलूयात दोन मिनिट फक्त. आपण बघू शकताय. मेजर, आपलं नाव काय पूर्ण?
शिवराज साखरे.
कोणत्या वर्षी रिटायरमेंट?
मी दोन हजार सतरा दोन हजार सतरा.
हां, दोन हजार सतरा. आपण पाहू शकता सहपरिवार ही सगळी कंपनी या ठिकाणी आलेली आहेत आणि एक वेगळा आनंद या ठिकाणी घेत आहेत. आपण बघू शकताय.
मी मुद्दाम आपल्याला ओळख करून देणार आहे. मेजर, आपलं नाव सांगा जरा पूर्ण.
वाडेकर गजानन.
कोणत्या वर्षी रिटायरमेंट झाली तुमची?
दोन हजार दोनला एंडिंग.
सर, आपण गेस्ट सोबत गेस्ट आलेले असतील कदाचित. आपण बघू शकताय सहपरिवार हे सगळे या ठिकाणी दोनशे चोवीसव्या रेजिंग डेसाठी आलेले आहेत. या ठिकाणी मी यांचंही, सर आपलं नाव काय म्हणलं?
लक्ष्मण काकडे.
आओ, कोणत्या वर्षी रिटायरमेंट झाली तुमची?
दोन हजार एकवीस.
दोन हजार एकवीसला. हे बघा.
मी हवालदार महादेव चौगुले, ब्राव कंपनीतून क्वार्टर मास्टर या पदावर रिटायर झालो.
अच्छा, ब्रॅव कंपनी.
ब्राव कंपनीत क्वार्टर मास्टर.
अच्छा अच्छा, अरे वा, ब्रॅव कंपनीत मी पण होतो एकोणीसशे ब्याण्णवच्या अगोदर. सर आपलं नाव?
जयेंद्र पवार.
अच्छा, कोणत्या वर्षी रिटायरमेंट झाली?
मी दोन हजार तेराला हा एम टी प्लाटून.
दोन हजार तेरा. अरे एम टी प्लाट. खूप आपण पाहू शकता सहपरिवार ही सगळी मंडळी आलेली आहे आणि एक वेगळा आनंद फिफ्थ रॉयल मराठा बटालियनच्या दोनशे चोवीसव्या रेजिंग डेला हे सगळे या ठिकाणी आलेले आहेत. आपण थोडी ओळख करून घेऊया. सहपरिवार आणि वेगळा आनंद आहे. परिवारातले लोक या त्या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. मेजर, आपलं नाव पूर्ण नाव सांगा ना.
चंद्रकांत पवार,
आणि कोणत्या वर्षी रिटायरमेंट?
दोन हजार एक.
ओके बाय. आपण सर?
यांचा मुलगा.
अच्छा ठीक आहे. मुलं सुद्धा आता बरोबरीला आलेली आहेत आपल्या सगळ्यांची, खूप आनंद आहे. काय करतात मुलं चिरंजीव?
प्रतीक प्रतीक पवार.
अच्छा बरं बरं. काय करताय आपण?
मी ब्रिस्टोन कंपनीत टायरच्या.
अच्छा ओके. म्हणजे बघा, या जवान बटालियनचे जे जवान आहेत रिटायर झालेले आहेत, त्यांच्या मुलंही ज्या त्या ठिकाणी सेटल झालेले आहेत. आपलं नाव काय म्हणजे?
शंकर नाळे, दहिवडी, सातारा.
अच्छा, कोणत्या वर्षी रिटायरमेंट झाली?
भाऊ, माझा भाऊ होता शहीद जवान दिनकर नाळे.
भाऊ होते. ओके ठीक आहे. अरे वा, ठीक आहे. आपण बघू शकताय खरंच या ठिकाणी सर्व हे आलेले आहेत, त्यांचे जे परिवारजन आहेत तेही या ठिकाणी आलेले आहेत. माझा प्रयत्न एवढाच आहे की आपल्याला या सगळ्यांची ओळख करून देणं, आणि खरं तर खूप दिवस झालेले आहेत जे आलेले नाही तिथं त्यांच्यासाठी ओळख असावी यासाठी हा प्रयत्न आहे. मेजर, आपलं नाव?
Alpha company C S M Ravindra Athale.
कोणत्या वर्षी रिटायरमेंट?
नऊ साली.
दोन हजार नऊला. सहपरिवार आपण बघू शकता, सहपरिवार हे आलेले आहेत. खरं तर एक वेगळा आनंद घेत आहेत सगळे. मी मगा पण म्हटलं दोनशे चोवीस रेजिंग डे आज तेवीस तारीख आहे, पहिला दिवस आहे आणि या डायनिंग हॉलमध्ये हा एक वेगळा उत्साहाचं वातावरण. खरं तर सगळे फिफ्थ रॉयलचे जे सैनिक आहेत, अगदी जेसीओ साहेब आहेत, सगळेच आलेल्या पाहुण्यांची काळजी घेण्यामध्ये किती प्रयत्न करतायत आपण बघू शकता. मनोमन कुणाला काही कमी आहे का हेही बघतायत. या निमित्तानं निश्चित एक वेगळा कार्यक्रम रॉयलच्या या परिवारामध्ये आज संपन्न होतो आहे.
नाव काय तुमचं? कोणत्या वर्षी रिटायरमेंट?
मेरा छब्बीस.
अच्छा, आपण बघू शकता हे सगळे या कार्यक्रमाला खास आलेले आहेत. नाव काय?
माझं नाव दिलीप पाटील.
अच्छा, दिलीप पाटील, कोणत्या वर्षी रिटायरमेंट झाली?
मी एक नोव्हेंबर दोन हजार सतरा.
अच्छा, ओके, ठीक आहे, thank you. आपण पाहू शकतोय फिफ्थ रॉयलच्या दोन हजार दोनशे चोवीसव्या या रेजिंग डेसाठी आपण बघू शकता ही सगळी ज्यांनी या बटालियनच्या या जीवन प्रवासामध्ये आपलं मोठं योगदान दिलं होतं आणि आज आपल्या सहपरिवाराला घेऊन ते या ठिकाणी या वर्धापन दिनानिमित्त आलेले आहेत. खरोखर वेग वेगळा आनंद आहे. आपापलं आता नाव सांगा आणि कोणत्या वर्षी रिटायरमेंट, माझ्यासाठी नाही, जे बघतायत त्यांच्यासाठी सांगा बरं. मेजर, नाव सांगा.
मी सर दोन हजार चारमध्ये रिटायर होऊन आलो. नाईक पाटील प्रभाकर.
अच्छा.
हवालदार अशोक कांबळे, चार्ली कंपनी, मी क्यू मध्ये होतो.
कारण तुम्हाला बघून ज्यांना आता खूप दिवस झालेले आहेत त्यांना थोडा वेगळा आनंद व्हावा म्हणून मी नावासहित तुम्हाला थोडा परिचय द्यायला.
माझं नाव एक हवालदार बाळू पाटील, धुळेवाले.
अच्छा.
मी दोन हजार पाच मध्ये रिटायर झालो.
Very good.
राव कंपनीमध्ये होतो.
अरे वा, ब्रॅव कंपनी माझी company. Okay okay.
X T T S Naik Shivraj Bandar, Bravo company.
फार डॅशिंग माणूस हा. एकही रोल कॉल असा जाऊ दिला नाही. मुसळे मेजरचं यांचं कधी जमलं नाही. ऐकणारे नक्की म्हणतील हे खरं आहे म्हणून. हां, पुढं.
नमस्कार, मी Shivaji Jagtap, M T platoon.
वा वा, एम टी म्हणजे काय, बटालियनचा प्राण आहे ना, कुठेही न्यायचं तुमच्याच हातात होतं ना. ओके.
नाईक प्रकाश धुमाळ.
हो.
सत्त्याण्णव, चार्ली कंपनी.
Charlie company, okay.
सात प्लाटून.
नाईक चंद्रकांत राजेवडे.
भीमराव मुंडे म्हणजे आमचे गावाले आहेत हा, जबरदस्त. आमचे एक वेगळे ओळख आहे मुंडे परिवाराची. हो, रिटायरमेंट कोणत्या वर्षी तुमची?
अठ्ठ्याऐंशी.
हां हां, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला, बरोबर आहे. म्हणजे आम्ही आलो आणि तुम्ही थोड्या दिवसातच गेले होते, बरोबर आहे. तर आपण बघू शकता सहपरिवार हे सगळे आलेले आहेत आणि खूप मोठ्या संख्येनं आलेले आहेत. विशेष म्हणजे मेजर, आपलं नाव? हॅलो, नाव तुमचं?
तुकाराम आनंदराव डांगे.
कोणत्या वर्षी रिटायरमेंट झाली? अच्छा, ठीक आहे. त्यांचा मुलगा होता बहुतेक आहे. मेजर, आपलं नाव? अच्छा, तुमच्यासोबत तुमचं काय नाव आहे?
आमचा भाऊ अठ्ठ्याऐंशीला वारला, श्रीलंका शमशान.
अच्छा अच्छा. बघा, काही वीर जवान जे आहेत बटालियनचे, त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी बरेचसे माजी सैनिक त्यांचे परिवार आलेले आहेत. आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. तुमचं नाव काय म्हटलं? अरे हो, विजय पाटील सर.
विजय पाटील.
हो, तुम्हाला घेतलं आहे दाखवण्यात. हे दाखवण्याचा प्रयत्न आपला आहे की जे आलेले नाहीत त्यांना किमान कळावं की कोण कोण या कार्यक्रमाला इथं आलेले होते. आपण पाहू शकतोय हा एक ग्रुप खूप दिवसानंतर एकत्र आल्यानंतर जे प्रेम असतं ते प्रेम व्यक्त होताना दिसतं आपल्याला. अनेक जण आहेत. थोडं नाव आणि परिचय देऊन थोडंसं तुमचं रिटायरमेंट तारीख सांगा जरा.
माझे एक डिसेंबर दोन हजार तेरा. नाव नाईक फतेसिंग म्हणजे ब्राव कंपनी.
अच्छा.
आपलं ना?
नाईक मिलन चौगुले, चार्ली कंपनी, दोन हजार अठरा.
अच्छा, धुमाळ साहेब तर त्यांचं घेतलं आहे, पण तुमचं नाव?
हवालदार विठोबा सुतार, ब्राव कंपनी, दोन हजार बावीस.
अच्छा, ओके. आपण बघू शकतोय तर असा हा आजचा सोहळा या ठिकाणी रंगतोय. खरं तर दुपारच्या सत्रामध्ये आपण आणखीन कार्यक्रम बघणार आहोत. सहपरिवार या ठिकाणी आलेले आहे.
गुणवंत दिगंबर एकोंडे.
हो हो. काय सांगाल की इथं आल्यानंतर काय वाटतंय तुम्हाला?
खूप आनंद वाटला येऊन.
खरं तर आपल्या त्यावेळेच्या आणि आजच्या काळात काय बदल वाटतंय तुम्हाला?
तसा ब- तसा बघायला गेलं तर खूप बदल आहे, पण आपुलकीच्या नात्यानं खूप छान वाटलं मला.
हां हा, नक्कीच नक्कीच.
हो,
अगदी तुम्ही म्हणलात ते बरोबर आहे. इथं जेव्हा आपण आलो त्या प्रिमायसेसमध्ये तेव्हा प्रत्येक जवानानं, प्रत्येक अधिकारी गण सगळेच आपल्या सेवेत आहेत. हा एक वेगळा आनंद आहे.
सर्वांनी सर्वांनी खूप मस्त सेवा दिली आहे.
नक्की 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 नक्की. हा चेहऱ्यावरचा आनंद फिफ्थ रॉयल अगदी साजरा करत आहे, आपण बघू शकताय. आणि म्हणून शेवटी ही एक फिफ्थ रॉयल आहे. आपण पाहू शकतोय सगळे कुटुंबीय आज एक एन्जॉय करताना आपल्याला दिसत आहेत. एक वेगळा आनंद या बटालियनच्या प्रिमायसेसमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहतोय म्हणताय म्हणजे अगदी सगळे साहेब लोक सगळे आपल्या सेवेत आहेत. आणि अशा वेळी काय प्रतिक्रिया आहे तुमची? बोला.
साहेब, आपलं आता पहिले आपण सोबत राहिलेलो बी आहेत, पहिल्याची स्थिती आपण पाहिलेली आहे, पण आत्ता आणि पहिल्यामध्ये खूप चेंज झालेलं आहे. फॅसिलिटी हिशोबाने म्हणा किंवा आता जे लोक आलेले आहेत यांच्या हिशोबाने म्हणा, आपल्या टायमाला फार त्रासदायक त्या टायमाला ठरत होतं, पण आता त्रास तर त्या आहेच, पण आर्मी म्हटली म्हणजे त्रास आहेच.
अगदी बरोबर आहे. हो हो. हां हां हां. आज आपण दोनशे चोवीस वर्धापन दिन साजरा करायला आलेलो आहोत.
आणि हां, पण आपण इथं आल्यानंतर इथं आल्यानंतर खूप सुंदर वातावरण निर्माण झालेलं आहे आणि एकदम व्यवस्थित.
वा वा, नक्की नक्की. हा आपण फिफ्थ रॉयलच्या चेहऱ्यावरचा आनंद बघतोय, प्रतिक्रिया बघतोय आनंदी. आणि या सर्व जे सी ओ साहेबांनी आणि सर्वच इथल्या जवानांनी, वेगवेगळ्या म्हणजे अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येकाचं आज इतकं भारावून जाण्यासारखं स्वागत केलं आहे. खरोखर असं वाटतं की शेवटी ही रॉयल माझी आहे. नक्कीच. सांगा. हो, नाव सांगा.
नायब सुभेदार प्रदीप पाटील,
अच्छा, कोणत्या वर्षी रिटायरमेंट झाली सर?
एकोणीसशे शहाण्णव.
अच्छा सर, आपलं?
सुधार मेजर क्लर्क सावंत,
अरे वा, बरं. कोणत्या वर्षी साहेब रिटायरमेंट झाली तुमची?
दोन हजार एकवीस.
दोन हजार एकवीस. अच्छा, ओके.
ते करायचं.
आपण पाहू शकतो फिफ्थ रॉयलच्या या बटालियनचा हा जिम आहे. या जिममध्ये जे काही जवानांना म्हणजे आता बघा आम्हाला हे दाखवायचं आहे फक्त का किती प्रगती झाली भारतीय सेनेमध्ये. बटालियननं स्वतःच्या जवानांना फिजिकली फिटनेससाठी हा जिमही या ठिकाणी सुरू केलेला आहे. अगदी वेगवेगळे या ठिकाणी आपण बघू शकताय. जी काही त्यांना आर्टिकल्स आहेत, लागणाऱ्या मशिनरी या सगळ्या या ठिकाणी आहेत.
साहेब, हे म्हणजे अ, कशा प्रकारे म्हणजे को- कोण वापरत वापरतात आता सध्याला?
जवान, सर्व जवान सर.
सर्व जवानांसाठी, म्हणजे फिजिकल फिटनेससाठी हे आवश्यक नक्कीच. तर अशा प्रकारे खरोखर आनंद वाटतो आम्हाला की आमच्या फिफ्थ रॉयलमध्ये हा इतका बदल झालेला आहे आणि काही काही गोष्टी तर आम्हाला वाटतं की आम्ही खरोखर आमच्याच बटालियनमध्ये आलोत का, इतका चेंज इथं याच्यामध्ये झाला आहे, किती प्रगती झाली आहे. आणि हे पाहून नक्की एक वेगळा आनंद. हे सगळी जुनी मंडळी ज्यांनी खूप दिवस या बटालियनमध्ये काढलेले आहेत, या सगळ्यांना नक्कीच या ठिकाणी वाटतंय. हे अंकुशराव धुमाळ साहेब आहेत आहे, बाकी सगळे आपण बघू शकता. आणि या सगळ्या मान्यवरांनी या फिफ्थ रॉयलसाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. दिवस रात्र अगदी आपली पूर्ण सेवा केलेली आहे. मी मात्र प्री मॅच्युअर खरं तर डिस्चार्ज घेतला होता, मात्र बाकी हे मान्यवर अ, खूप आपली सेवा देऊन या ठिकाणी आज पुन्हा एकदा दोनशे चोवीसवा हा रेजिंग डे अ, साजरा करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. हा हे फिफ्थ रॉयल मराठाच्या अल्फा कंपनीचा हा परिसर अतिशय स्वच्छ, प्रत्येक कंपनीचा असाच स्वच्छ असा परिसर आपल्याला पाहायला मिळतो.
रॉयल रॉयल हाऊस.
त्याच्याकडे बघायचं ना, लगेच मागं पडणार.
असं त्रास नाही हा?
ते भाऊ म्हणले नाहीत का सकाळी खूप त्रास दिला.
नाही नाही. आवाज विकतोय.
बरं बरं ड्रिलमध्ये काढलंय ना?
ड्रिलमध्ये आणलाय अल्फाजी.
हो.
आता अल्फाच आली असते, पण काय काय पॉईंटच हे गेली, आता बरोबर तिकडेच घेतोय.
बरं बरं.
आणि काय गणपत तुळसकर साहेब काय करताय?
कोण?
तुळसकर सर.
तुळसकर सर ते नाही, तुळसकर नाही नाही, तुळसकर काय होतं, चौदा मराठ्याला होते.
काय बोलणं वगैरे होतं का सर? हम्म, चौदा.
मी फाईव्ह मराठ्याला.
त्यांना काहीतरी कोड झालं वाटतं.
कोड?
हम्म, कोड नसतं का?
अच्छा,
कोड कोड.
त्याला काही कॉमन झाले ते भरपूर
नाही, ते कुणाला बी व्हायला लागले तसं.
ते एकाला झाले का?
काय नाही होत त्यांना काय.
त्याला काय प्रॉब्लेम तर काय नाही.
हो हो म्हणजे त्याचं काय नाही, फक्त ते एक स्किन डिझीज आहे, एखाद्याला झाली तर होते ते.
हा. ठीक आहे. मग आता सर तुम्ही कुठं आता काय करता?
मी.